नमस्कार, माझे नाव सागर जितेंद्र मडावी. मी सातव्या अ वर्गात शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा पाथरी. आम्ही बनवलेल्या मॉडेलचे नाव आहे कागदी कचऱ्यापासून इंधन व विद्युत निर्मिती. यामध्ये स गावातील सर्वत्र आढळणारा कागदी सुका कचरा कचरा कुंडीत जमा केला जातो. इथे जमा केलेला कचरा भूमिगत पाईपद्वारे एका डायजेस्टिव्ह मिक्सिंग चेंबरमध्ये जाते. इथे गेल्यानंतर त्या चेंबरमध्ये ठराविक प्रमाणात टाकीतले पाणी सोडून त्याला ओला करण्यात येते. नंतर त्याला सोबतच मिक्स करण्यात येते. नंतर काही दिवस कुजवण्यासाठी ठेवला जातो. कुजण्याच्या प्रक्रियेतून मोठ्या प्रमाणात मिथेन वायू व इतर वायू तयार होतात. हे सर्व वायू पाईपद्वारे गॅस चेंबरमध्ये जमा होतात. इथे जमा झालेला वायू पाईपातून कॉम्प्रेसरमध्ये पाठवून त्यावर दाब देऊन त्याला गॅस शेगडीला घरगुती वापरास पाठवले जाते आणि गॅस शेगडीला ज्वलनास मदत होते. आणि गॅस चेंबरमधील उरलेला वायू गॅस चेंबरमधील दुसऱ्या पाईपद्वारे विशिष्ट पद्धतीने बनलेल्या गॅस इंजिनमध्ये जाते. गॅस इंजिनमध्ये जाऊन त्या वायूचे यांत्रिक ऊर्जेत रूपांतर होते. ही ऊर्जा याच गॅस इंजिनला जोडलेल्या डायनामोमध्ये जाते. इथे गेल्यानंतर त्या यांत्रिक ऊर्जेचे विद्युत ऊर्जेत रूपांतर होते. ही ऊर्जा आपण इलेक्ट्रिक डीपीमध्ये साठवून ठेवतो. इथे साठलेली ऊर्जा घरगुती वापरासाठी तसेच गाव, शहरे, रस्त्यावरील पथदिवे यांसाठी आपण याचा वापर करू शकतो. या मॉडेलचे फायदे हे आहेत की गावामध्ये जो कागदी सुका कचरा फैलते, त्याच्यामुळे घाणीचे साम्राज्य व प्रदूषण वाढते आणि सोबतच इंधन व विद्युत यांचा तुटवडा जाणवत आहे. या दोन्ही गोष्टींचा विचार करून सदर प्रकल्पाची निर्मिती केली आहे.